सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे या ठिकाणी. आज रात्रभर तसेच 30 जून 2024 रोजी राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपण त्या लोकेशनला देखील पावसाची शक्यता आहे की नाही ते कमेंटद्वारे कळवत असतो. त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज 30 जूनला राज्यातील कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. अमरावती, अकोला तसेच भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी विदर्भातील या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाचा जोर हा कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी पाऊस हा सर्वत्र होणार नाही, तुरळक भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही कमी प्रमाणामध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघू शकताय पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान तर ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाचा जोर हा अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळतोय मित्रांनो. बारामती, इंदापूर, दौंड, जेजुरी या ठिकाणी पंढरपूर, वडूज, विटा, सातारा, सांगली, कराड या भागामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये आपल्याला पावसाची जोरदार शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आज रात्री व 30 जून 2024 रोजी या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे मित्रांनो. काही भागामध्येच आपल्याला पावसाचा जोर अधिक पाहायला मिळतोय. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताज्या अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.